सांडलं बघ ना. हो, एक आणि काय बघायला चालली?
स्नेक पण दाखवले मोठे मोठे.
मी गोड खाणारी, गुलाबजाम खाणार नाहीये.
Come come. Please come.
Hey all, very good morning to all of you. तुम्हा सर्वांचे एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. आणि मी इतकी छान जी रेडी झाली आहे ना, मी याचा व्हिडिओ शूट केला आहे फॉर the first time. बरेच जणांची रिक्वेस्ट होत्या की ताई, तुझं मेकअप वगैरे ह्या गोष्टी शेअर कर. तशी मी खूप जास्ती मेकअप गर्ल नाही आहे, पण एकदम मिनिमल मेकअप जे काही मी करते, सो त्याचा व्हिडिओ मी शूट केलेला आहे. तर तुमच्याशी शॉर्टमध्ये मी शेअर करेलच लवकर आणि सगळे प्रोडक्टसुद्धा मी टॅग करणार आहे. आणि मला एक गोष्ट परत सांगायची होती. आतापर्यंत माझ्या चॅनलवर प्रोडक्ट टॅ टॅगिंगचं ऑप्शन एनेबल नव्हतं, म्हणून मी प्रोडक्ट टॅग करत नव्हती, म्हणून तुम्हाला कमेंट करावी लागत होती लिंक बनवून आणि मग मी तुम्हाला लिंक देत होती. पण आता तसं नाही आहे. जे काही प्रॉडक्ट्स मी यूज करते ते मी सगळे तुम्हाला जे सांगते की हे नवीन घेतलेलं आहे किंवा हे हे तुम्हाला काही सांगते, लिंक हवी असेल तर प्रोडक्ट टॅग केलेलं असतं तिथे. तिथे ॲफिलिएट म्हणून असतं. मोठा व्हिडिओ, लॉंग व्हिडिओ असो की शॉर्ट व्हिडिओ असो, कॉर्नरला असतं ॲफिलिएट. त्याच्यावर जर तुम्ही क्लिक केलं ना, तुम्हाला सगळे प्रोडक्ट्सचे लिंक मिळून जातील. सो तिथनं तुम्हाला पाहिजे त्या गोष्टी तुम्ही बाय करू शकता. तर आता इथनं पुढे प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला तसे प्रोडक्ट टॅग केलेले दिसतील, जे काय मी व्हिडिओमध्ये यूज करते. तर जो काही आता मी गेट रेडी विथ मी तुमच्याशी शेअर केलं, त्याच्यामध्ये पण सुद्धा सगळे प्रोडक्ट्स ॲड करते जे मी आज यूज केलेले आहे. आणि मेकअप कसा वाटतो हे सुद्धा मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. खूप मिनिमल मेकअप करते, पण छान दिसतोय, मला तरी छान वाटतोय. तुम्हाला कसं वाटतं नक्की सांगा कॉमेंटमध्ये. आणि आता मी रेडी याच्यासाठी झालेली आहे कारण आम्ही चाललेलो आहे कात्रज झूला. माझी बरेच दिवसांची इच्छा होती अनायाला छान झूमध्ये घेऊन जायची, प्राणी दाखवायची. कारण जे बुक्स मी तिच्यासाठी घेतले होते आणि सगळ्यात पहिले त्याच्यामधले ती प्राणी शिकली होती आणि तिला खूप इंटरेस्ट होता प्राणी बघण्यामध्ये. सो मला पण असं होतं की तिला दाखवायचं, पण समहाऊ इतके दिवस याच्यासाठी ते दाखवता आलं नाही, कारण पाऊसच सुरू होता. फायनली पाऊस थांबलेला आहे आणि आता म्हटलं तिला तर झू दाखवून आणू, तिला खूप आवडेल असं मला वाटतं. पण बघू तिथे गेल्यावर तिची काय एक्साइटमेंट आहे, तुम्हाला पुढे ब्लॉगमध्ये मी शेअर करणारच. सकाळपासनाचा दिवस कसा गेला हे मी फारसं शूट केलं नाही, पण हां, डायट जेवढं होईल तेवढं फॉलो करण्याचा नक्कीच प्रयत्न करते आणि माझं थोडंसं वेट लॉस पण झालेलं आहे. सो ते मी तुम्हाला after twenty one days share करणार आहे पण की वेट लॉस किती झालं ऑलमोस्ट पूर्ण ट्वेंटी वन डेजमध्ये, सध्या मी सांगत नाही. आणि हां, माझं वेट बरेच जण विचारत होते, तर माझं weight sixty four K G होतं जेव्हा मी वेट लॉस जर्नी स्टार्ट केली. Sixty four point one five or three five, कधी कधी असं वेरी करत होतं. सो हे वेट होतं माझं मी जेव्हा वेट लॉस जर्नी स्टार्ट केली. पण after twenty one days weight किती होतं, कमी किती होतं हे तुमच्याशी मी नक्कीच शेअर करेल. सो डाएट छान चालला आहे. मध्ये एक दोन दिवस गडबड झाली कामामुळे घरच्या.
पण आता एकदम छान कंटिन्यू करतो आहे. आणि आज विकेंड आहे, त्याच्यामुळे मग बाहेर जाणं पण इम्पॉर्टंट आहे, कारण बाकी दिवशी घरातल्या घरात असतो, अनायाला पण घरातल्या घरात ठेवावं लागतं. पण विकेंडच्या दिवशी आमचं तरी असं असतं की तिला बाहेर कुठेतरी फिरवायचं, काहीतरी नवीन गोष्टी शिकवायच्या. सो म्हणून मग आज बाहेर चाललेलो आहे. तर थोडंसं बाहेरचं खाण्यात येईल, पण सकाळचं ब्रेकफास्ट मात्र मात्र हेल्दी केलेला आहे. आणि लंचमध्ये सुद्धा आता जसं मी घरात घेते तसंच घेणार आहे बाहेर गेल्यावर. फक्त प्रॉब्लेम एवढी आहे की घरातली पोळी जी आहे ती ग्लुटेन फ्री असते आणि तिथली नसणार आहे. बाकी राईस वगैरे मी स्किप करेल आणि भाजी पण थोडी जास्ती तेलाची असेल, पण मी घरात एकदम कमी तेलाची बनवते. पण ठीक आहे, थोडीशी ॲडजस्टमेंट आहे, पण ॲटलिस्ट मी हेल्दी खाण्यावर फोकस करेल. मैदा वगैरे अशा गोष्टी मी काहीच घेणार नाही, शुगर काहीच घेणार नाही. आणि स्नॅक्सची जी सोय आहे ती मी घरातनं करून घेऊन गेलेली आहे. डिनरचं बघू मग काय ते. सो असं सगळं चाललेलं आहे. तर आजचा दिवस कसा जातो हे तुमच्याशी आजच्या व्लॉगमध्ये पुढे शेअर करते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. दिवसाची सुरुवात मस्त या स्मूदीने केली. मला झटपट काहीतरी बनवायचं होतं म्हणून ॲपल प्लस कुकुंबर अशी मी स्मूदी बनवली. दाखव मला काय करताय ग? काही नाही. काय खाताय तू? दाखव, मी देऊ का तुला चारून? पण तू ह्याचं सांडवून सांडवून खाते ना सगळं. आ सांडलं बघ ना. हो एक्झॅक्टली मी तेच म्हणते, सांडलं बघ. हे असं करशील तर सांडेलच ना. खाऊन दाखव एकदा. <laughs> ही पद्धत कोणी शिकवली मग खायची? त्यानंतर आफ्टर थर्टी मिनिट्स मी माझे ड्रायफ्रुट्स खाल्ले. त्यामध्ये मी चार बदाम आणि दोन अक्रोट असं खात असते. नानू, आणि तू एवढी मोठी वॉच घातली बेटा, कोणाची आहे तुझी? तुला वॉच पाहिजे? बर, घेऊ नानूसाठी वॉच आपण.
Okay, thank you.
बरं बरं तू हाय तर कर. कुठे चालली नानू? झू. झू
काय बघायला चालली?
झू मध्ये. आणि काय बघायला चालली? टायगर बघायला. आणि हे तुला कोणी सांगितलं? कोणी सांगितलं नानूला? बाबा नानूला म्हणत होते. अच्छा, काय म्हणत होते? टायगर बघायला जाऊ आपण. अच्छा,
अरे बापरे. काय अजून अजून काय नानू तिथे मी तुला काय काय दाखवलं?
तुला कधी सांगितलं का बाबांनी?
अजून हाती राजा पण दाखवला,
तू आज सगळं बघणार आहे? बापरे,
स्नेक पण दाखवले मोठे मोठे.
नानूची मजा आहे. <laughs> This was very cute. हा, तिला माहिती नाही काय म्हणजे पार्सल्स आले किंवा तिच्यासाठी काही आलं किंवा तिला कुठे जायचं आहे, तिला कुठे काही बघायला मिळणार आहे, खायला मिळणार आहे. सो ती म्हणते नानूची मजा आहे. कशी म्हणते का?
<laughs> Very nice. चलो ओके, से हाय एव्हरीवन. आणि मम्मा कशी दिसते? छान आहे ना? आणि बाबा छान आहे का? आणि नानू सगळे छान आहे. ओके. अरे यार नानू तू शिकली का यार?
पिन्नालो ना, टुमॉरो नाही, पिन्नालो
पिन्नालो म्हणायचं. <laughs>
टुमॉरो नाही ना.
त्यानंतर लंचची वेळ झाली होती आणि खूप जोराची भूक लागली होती. सो आम्ही एका ठिकाणी गेलो, तिथे अशी मस्त भरपेट थाली होती आज जेवणासाठी.
एवढंच खायचं. हा, कुठून सुरुवात करायची नानू? तू हे खाणार? छान लागते.
सोलकढी पण आवडते नानूला.
छान आहे ना? अजून पाहिजे नानाला, अजून पाहिजे.
सोलकढी फेवरेट आहे नानूची.
नानूला गुलाबजाम गायब करावं लागेल आपल्याला. मी पण खाणार नाहीये. मी गोड खाणारी गुलाबजाम खाणार नाहीये.
आणि सोबतच रोशनने त्याची नॉनव्हेज थाळी घेतली होती. सो तोही आज चीट करणार होता आणि मस्त भरपेट जेवण करणार होता. पण हां, त्याचं हेल्दी गोष्ट म्हणजे त्याच्यासोबत भाकर होती. जेवण वगैरे करून आम्ही झूमध्ये जायला निघालो. तिथे पोहोचल्यावर सगळ्यात पहिलं दर्शन झालं ते म्हणजे मंकीचं.
विचार कोण आहे नानू? नन्या मामा. काय करते ग?
कोण आहे? बंदर मामा.
नन्या.
बंदर मामा बघून झाल्यावर आम्ही गेलो होतो स्नेक पार्कमध्ये. तिथे इतके सारे साप होते आणि ते असे छान सरपटत होते, बघायला मज्जा येत होती. आणि आम्हालाच नाही तर अनाया पण हे खूप एन्जॉय करत होती. आणि मला पर्सनली असं वाटतं मुलांना अशा ठिकाणी घेऊन जाणं खूप गरजेचं आहे. यातनं ते बऱ्याच गोष्टी शिकतात आणि त्यांना ह्या गोष्टी बघायला खरंच आवडतं. त्यांना प्राणी ह्या सगळ्या गोष्टींमध्ये खरंच खूप इंटरेस्ट असतो.
पायथन काय आहे? हा
नानू तू सांग काय आहे? पायथन. <laughs>
बोलो कम कम. हा
दोन दोन आहे बघ, दोन दोन आहे.
अबे नानू टू टू बघ, टू टू आहे. हा प्लीज कम. दाखव अंगे, दिसते खूप जवळ. उडी मारा, उडी मारायला पाहिजे त्यांनी तिथे. दे आवाज दे त्याला, आवाज दे नानू त्याला.
सध्या आवाज आला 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 बघ अंकित आला.
कोण आला ग नानू? कसा आला बघ.
तो काय तो काय नानू बघ कुठे चालला विचार त्याला.
टायगर मी बोलवते म्हणते.
ऐकलं नानू त्याने, बघ आला बघ आला बघ बघ.
आला बघ, आला आला. नानू कसा आहे टायगर?
काय मोठा आहे अंकित. अरे अंकित आता इथूनच येऊन राहिला, इथूनच येऊन राहिला आता. नानू बघ तो, बाप रे बाबा कसा करतो बघ नानू तो. अंकित पाहून घे एकदा तू रिअल मध्ये.
येत आहे का?
कुठे तो? हा बोलो
बोलो एकदा, बोलो.
बोलो बोलो नानू, तो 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 बोलो बोलो.
तिकडे नाही जाऊ.
काय म्हणतोय नानू तो? येतोय का? नाही ऐकत नाही तुझं. हे यार
अजून एकदा बोलो,
मी बोलव. टायगर नानूकडे ये, नानू बोलवते.
अजून बोलो एकदा.
आला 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 आला.
नानू दिसला तुला टायगर?
तो तो नानू आवाज येतोय का ग? ऐकलं का? व्यवस्थित आवाज दे, ऐकतो तो. बर तुला दिसला का पण हाती राजा? कुठे आहे? हं? तो बघ तो बघ छोटू बघ छोटू बघ दिसला? बोलव त्याला.
येतानाच मी सगळं असं भाजीचं घेऊन आलेली आहे, कारण उद्याची सोय पाहिजे होती. आणि आजकाल डाएटसाठी काकड्या इतक्या लागतात की दोन दिवसात आमच्या अर्धा किलो काकड्या संपलेल्या आहेत. म्हणजे मोस्टली तुम्ही असं म्हणू शकता भाजीच्यापेक्षा मी सलादच जास्त घेऊन आलेली आहे. आणि पम आपलं हे आणलं होतं, काय म्हणते आपलं पायनॅपल आणलं होतं, प्लस मी बोरंसुद्धा घेऊन आलेली आहे. सो आता हे अरेंज करते, प्लस डिनरमध्ये सूप बनवायचं तर त्याची पण तयारी करते आहे. काय काय घेतलं मम्माने? बीटरूट, टोमॅटो, गाजर, अनियन, भिजवलेले मूग आहे इथे कोंब आलेले. ठीक आहे, आता मम्मा काय बनवणार आहे याचं सूप. सो पूर्ण दिवस गेला आमचा झूमध्ये. आम्ही ऑलमोस्ट बाराला घरनं निघालो होतो, कारण व्हिडिओ वगैरे शूट करून गेलो त्याच्यामुळे जरा वेळ झाला होता. बाराला घरनं निघालो, जेवण वगैरे करेपर्यंत तिथं दीड पावणे दोन झाला होता. आम्हाला खूप जोराची भूक लागली होती, कारण आम्ही फक्त सकाळी स्मूदीच पिली होती. आणि त्यानंतर मग तिथे गेल्यावर भरपेट जेवण केलं. आज ॲक्च्युली भरपेट जेवण केलं. म्हणजे मी असं म्हटलं की ठीक आहे, आजचा डे आपण चीट डे कन्सिडर करू आणि एक टाईम मिल्क घेऊ, पण आम्ही गोड खाल्लं नाही आणि फक्त पोळी भाजी खाल्ली, भात पण खाल्ला नाही. पण ती तेलकट भाजी होती आणि पोळी पण म्हणजे मी माझं जे डाएट फूड आहे त्याच्या कम्पॅरिझनमध्ये जास्तीच खाल्ली. सो ठीक आहे म्हटलं एक टाईमसाठी. पण मग ते इतकं भरपेट झालं होतं की लिटरली झोप येत होती ते खाऊन झाल्यावर. पण मग आम्ही गेलो तिथे कात्रज झूला, तिथे लिटरली पार्किंगसाठी आम्हाला अर्धा तास उभं राहावं लागलं. पण ठीक आहे, आता पेशन्स ठेवावे लागतात. म्हणजे असंच होतं ना की पुण्यात कुठे फिरायला जायचं म्हटलं म्हणजे पूर्ण दिवस जातो. म्हणजे तिथे फिराय फिरलो की तिथं आम्ही दोन तास, पण त्या दोन तासासाठी पूर्ण दिवस घालवावा लागतो. कारण एकतर प्रत्येक गोष्ट खूप लांब लांब आहे, तर लांब जाण्याचा ट्रॅव्हलिंग टाईम खूप होतो. ट्रॅव्हलिंग टाईमपेक्षा ट्रॅफिकच इतकं जास्ती असतं किंवा पार्किंगला जागा मिळत नाही त्याच्यामुळे. आणि आमची सवय अशी झाली, आम्हाला फोर व्हीलरशिवाय जमत नाही. आता टू व्हीलर सुटली हातली तर सुटली, तर आम्हाला फोर व्हीलर म्हणजे भाजीचं घ्यायला जायसाठी पण आम्ही फोर व्हीलर यूज करतोय सध्या. मी रोशनला खूप म्हणते की आपण मोपेड घेऊ, सो थोडंसं कन्व्हिनियंट होईल, कारण इतकं जास्ती ट्रॅफिक आणि ह्या गोष्टी आहे ना. पण थोडंसं सेफ्टीचा पण इश्यू वाटतो, टू व्हीलर पडलं काही झालं असं आमच्या दोघांच्याही मनात नेहमी असतं, त्याच्यामुळे आम्ही टू व्हीलर अवॉइडच करतो. पण मग आता हा खूप इश्यू फेस करावा लागतो ट्रॅफिकचा. सो मी अडीचला तिथे पार्किंगमध्येच उभं होतो, म्हणजे लाईनमध्ये. मग आम्ही पावणे तीनला तीनच्या दरम्यान आम्ही आतमध्ये गेलो आणि तिथे गेल्यावर पहिले तर स्नेक पार्कमध्ये गेलो. आम्हाला वाटलं स्नेक्स बघून अनायाला काय एवढी मजा येणार नाही, पण ती ते पण खूप एन्जॉय करत होती. आणि स्नेक पार्क थोडंसंच बघितलं, त्यानंतर आम्ही गेलो टायगर वगैरे तिकडे आणि तिला एवढी मजा आली. तिचं बोलणं तुम्ही ऐकलं असेल, किती भारी ती म्हणते ना, ये ना माझ्याकडे लेपड, ए लेपड माझ्याकडे ये ना. खूप खूप छान तिने एन्जॉय केलं आणि ते बघून बरं वाटलं. पण तिथे चालावं इतकं लागतं की थकून जातं माणूस. आणि
आपण थकतो तर ती तर थकणारच आहे, तर ती म्हणते मग कडेवर घे, आणि त्याच्यामुळे मग इतकं कडेवर घेऊन घेऊन तर हालत डाऊन झाली तिला. पण ठीक आहे, म्हणजे तिने एन्जॉय केलं तर छान वाटलं. आणि माझे आज किती दोन तीन तीन चार फॉलोअर्स मिळाले आणि सगळ्यांशी भेटून खूप छान वाटतं. सगळे येऊन सांगतात पॉझिटिव्हली की मी तुमचे ब्लॉग्स बघते. आणि एक गोष्ट मी सगळ्यांमध्ये नोटीस केली, आमचे ब्लॉग्स कोणी एन्जॉय करत नाही तेवढे तेवढे अनायाचे ब्लॉग सगळे एन्जॉय करतात. म्हणजे माझ्या ब्लॉगमध्ये अनाया असतेच भरपूर वेळा, म्हणजे तुम्ही म्हणजे ती ती असतेच. आता घरात आम्ही तीन व्यक्ती आहे, रोशन मोस्टली कामामध्ये बिझी असतो त्याच्यामुळे तो फार नसतो, पण विकेंडला तोही असतो आणि बाकी दिवशी तर आम्ही दोघी असतोच. सो सगळेजणांना सगळेजण अनायाची खूप तारीफ करत होते की अनाया खूप छान बोलते, माझा मुलगा पण बघतो किंवा माझी मुलगी पण तिचे ब्लॉग्स बघते. परत रेसिपीजची सगळे खूप तारीफ करत होते की ताई तुझ्या फूड रेसिपीज म्हणजे बेबी फूड रेसिपीज छान असतात असं बिसं. सो ऐकून ना खरंच खूप छान वाटतं, एकदम मस्त वाटलं. ते सगळं झालं, मग तिथनं आलो, मग भाजीचं घ्यायचं होतं. भरपूर म्हणजे इथे बाजार लागतो, तर मी म्हटलं रोशनला गाडी थांबवून आता घेऊनच घेते, मग परत यायचा कंटाळा येईल. सो मी भाजीचं घेऊन आली होती आणि ते लावायचा पण इतका कंटाळा आला होता. फक्त आम्ही पायनॅपल घेऊन आली होती. मला माहिती होतं की थोडीशी अनायाला पण भूक लागली असणार आहे आणि आम्ही पण स्नॅक्स काहीच घेतलं नव्हतं. ते लंचच इतकं हेवी झालं होतं की स्नॅक्स काही घ्यायची गरजच पडली नाही. मी म्हटलं मग ठीक आहे, घरी गेल्यावर काय बनवायचं काय नाही हे बघू, त्याच्या आधी आपण एवढं पायनॅपल तरी खाऊ शकू, म्हणून मी घेऊन आली होती. आणि पायनॅपल नेहमी आणायचा प्रॉब्लेम काय होतं ना, ते कट करून देतात, मग ते दुसऱ्या दिवशी मला ठेवायला नको वाटतं, कारण ते खराब होऊन जातो दुसऱ्या दिवशी ठेवलं तर. मग सेम डेला जर ते खाणं होत असेल ना तेव्हाच मी ते आणते, म्हणजे पोटात जागा आहे बा असं माहिती आहे तेव्हाच मी पायनॅपल घेऊन येते आणि आणल्या आणल्या ते आम्ही संपवून टाकतो. आता थोडं थोडं सूप पिऊन घेऊ आणि मग दिवसाचा शेवट करू, म्हणजे डिनर हेल्दी होईल. सो फक्त चीट झाली ती म्हणजे लंचमध्ये, पण ठीक आहे एक दिवस आता तेवढं झालं, कारण बाहेर जायचं म्हटलं म्हणजे थोडंसं तेवढं होतंच. आता सूप ठेवलेला आहे, कुकर थंड होतो तेवढ्या वेळात म्हटलं मी बोलून घेते, त्यानंतर सूपला तडका देते. सूपची रेसिपी मी मागच्या व्लॉगमध्ये शेअर केली होती, पण प्रत्येकदा तीच नसते कारण इन्ग्रेडियंट्स वेगवेगळे असते, पण हां प्रोसेस सेमच आहे, तसंच मी करते. आपण बोलूया माझ्या केसांच्या ट्रीटमेंटबद्दल. त्यावर बरेच प्रश्न बरेच कॉमेंट्स होते, पण प्रत्येक कॉमेंटला मला रिप्लाय द्यायला काही जमलं नाही, कारण प्रत्येकाला डिटेलमध्ये सांगणं is quite impossible. So म्हटलं आपण एखाद्या व्लॉगमध्ये बोलू. सो आजच्या व्लॉगमध्ये तुम्हाला माझ्या केसांच्या ट्रीटमेंटबद्दल सांगते. सो केसांच्या ट्रीटमेंटला किती पैसे लागले हा एक एकदम फ्रिक्वेंट क्वेश्चन होता. सो माझ्या केसांची जी लेंथ आहे त्याला मला फोर थाउजंड लागले आणि ते लेंथनुसार असतं, तुमची जर जास्ती लेंथ असेल तर थोडे पैसे वाढतील. त्यातल्या त्यात मी ज्या सलॉनमध्ये जाते तिथे थोडं रिझनेबल आहे मला असं वाटतं बाकीपेक्षा, कारण हबीब्सच्या इथे बऱ्यापैकी ब्रांचेस आहे वाकडमध्ये, सो ते एक जवळ पडतं, किंवा मग मी स्टायलोरिया म्हणून आहे तिथे केलं, सो ते पण छान आहे, सर्व्हिस एकदम मस्त आहे त्यांची, त्याच्यामुळे मी बरेचदा तिथे भरपूर गोष्टी करत असते. सो तिथे रिझनेबल रेट पण आहे, म्हणजे बाकीपेक्षा हजार दीड हजार रुपये तर कमीच असतात. सो त्यांच्याकडे मी केरेटिन ट्रीटमेंट केली. आता केरेटिन ट्रीटमेंट केल्यानंतर काही हार्म आहे का, ह्या सगळ्या बऱ्याच गोष्टी होत्या. पण आता प्रत्येकाला काय त्याचा एक्सपिरियन्स येत असेल हे मला माहिती नाही, पण माझ्यासाठी त्याचा एक्सपिरियन्स चांगला होता मागच्या वेळेस पण, म्हणून मी यावेळेस पण ते रिपीट केलं. बाकीच्या ट्रीटमेंट्स मी याच्यासाठी अवॉइड करते कारण त्याच्यामध्ये केमिकल्स असतात आणि केरेटिन ट्रीटमेंटमध्ये प्रोटीन असतं, त्याच्यामुळे ते हेल्दी बनवतं आपल्या केसांना. सो केसाचा लुक एक सो आता सध्या केसांचा लुक एकदम भारी दिसतो आहे, शायनी सिल्की असे हेल्दी केस दिसत आहेत. मेंटेन करायचं म्हणाल तर मेंटेन म्हणजे शॅम्पू आणि कंडिशनर आपल्याला कंपल्सरी यूज करावं लागतं. सो मी तरी लॉरियलचा शॅम्पू यूज करते, तर मी तोच कंटिन्यू केला. त्यांनी सजेस्ट केले होते एक दोन शॅम्पू, पण त्यांचं म्हणणं फक्त एवढंच असतं की पॅराबेन फ्री आणि काय सल्फेट फ्री असं असलं पाहिजे, बाकी काही नसतं. सो मी जे शॅम्पू यूज करते ते सल्फेट फ्री आणि पॅराबेन फ्रीच आहे, म्हणून मग मी माझंच कंटिन्यू करते. आणि मला त्या शॅम शॅम्पूची आता सवय झाली, त्याच्यामुळे मग मला चेंज करायची इच्छा होत नाही. ऑलरेडी पुण्यातलं पाणी अजिबात चांगलं नाही आहे, म्हणजे बोरचं पाणी आहे, का कॉर्पोरेशनचं पाणी येत नाही, त्याच्यामुळे केसांची तशीच खूप वाट लागते. सो आता मला अजून काही चेंज करायचं नाही म्हटलं, म्हणून मी तेच कंटिन्यू करते. सो I hope मला वाटतं एवढेच क्वेश्चन्स असतील की कुठले शॅम्पू यूज करते आफ्टर ट्रीटमेंट, कितीला झाली ट्रीटमेंट आणि केसांची काळजी कशी घ्यायची किंवा म्हणजे काही हार्म आहे का आणि कुठे केलं. मला वाटतं एवढेच क्वेश्चन्स होते. पण यापेक्षा जास्ती काही तुमचे क्वेश्चन्स असतील तर मला कमेंट करून विचारा. आणि आतासाठी मी मस्त सूप बनवते आणि आम्ही आता सूप एन्जॉय करतो. सोबतच आजचा दिवसही संपवते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी मला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपण लवकरच आता दहा हजाराची फॅमिली कंप्लीट होणार आहोत आणि मी खूप जास्ती आनंदी आहे. So thank you so much everyone for watching my all the videos and स तुमच्या इतक्या प्रेमासाठी खरंच खूप खूप thank you. चला मग आजचा व्हिडिओ एंड करते. Bye bye.